नमस्कार, MAVAL 24 TAASमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील कार्ला हद्दीमध्ये पुणे मुंबई महामार्गावर सकाळी कंटेनरचा टायर फुटल्याने डिझेलच्या टाकीने आग घेतली आणि यामध्ये कंटेनर जळून खाक झालेला आहे. या ठिकाणी अग्निशमन बंबाच्या गाड्या पोचलेल्या आहेत, आग विझवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्या ठिकाणी अग्निशमन बंब पोहोचण्या अगोदर कंटेनरचे कॅबिन व कंटेनरचे टायर जळून खाक झालेले आहेत. परिसरामध्ये धुराचे लोट लोटलेले आहेत. लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी पोहोचलेले आहेत. सुदैवाने या ठिकाणी कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे. त्यामुळे महामार्गावर अपघाताचे सत्र हे कायमच सुरू आहेत. उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे इंजिन गरम होणं किंवा अति तीव्र उष्णता असल्यामुळे टायर फुटण्याचे प्रकार होत आहेत. तर चालकांनी काही अंतर चालल्यानंतर टायर गरम झाले नाहीत किंवा टायर फुटणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे. आणि या भीषण अपघातामुळे महामार्गावर लांबलचक रांगाच रांगा लागलेल्या आहेत. ते काही वेळातच हा कंटेनर बाजूला काढून वाहतूक सुरळीत केली जात आहे.